मिरजेत वाढीव घरपट्टी प्रकरणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे शिष्टमंडळ नूतन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भेटीला. वाढीव घरपट्टीबाबत मिरजकर जनतेला दिलासा द्यावा, सुरेशबापू आवटी. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रज्ञान मंत्री तसेच SANGLI जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे मिरजमध्ये आल्यानंतर आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यांना मिरजेची ओळख असलेली सतार प्रतिकृती भेट देऊन चंद्रकांत पाटील यांचे स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी उपमहापौर आनंद देवमाने, निरंजन आवटी, संदीप आवटी, गणेशदा माळी, महेश पाटील, बाबासाहेब आळतेकर, मोहन वाटवे हे उपस्थित होते. मिरजेतील नागरिकांना वाढीव घरपट्टी नोटीस आल्यामुळे मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या विरोधात असंतोष पसरला आहे आणि याबाबत आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे या शिष्टमंडळाने वाढीव घरपट्टीबाबत मिरजकर नागरिकांना दिलासा देण्याची मागणी केली. त्याबरोबरच मिरज शहरातील विविध प्रश्नांबाबत सुरेश आवटी आणि यांनी नूतन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत चर्चा केली. Bureau report, S B N Marathi, Miraj.